बलात्काराच्या आरोपातून वाचण्यासाठी फक्त लग्न केलं, लग्न करून एका फ्लॅटवरती टाकलं, मला फक्त उपभोगण्याची वस्तू म्हणून माझा वापर केला गेला. बाळ झाल्यानंतर बाळ कोणाचं डीएनए टेस्ट कर असं म्हणत आरोप करण्यात आले. मला अपमानास्पद वागणूक दिली, अक्षरशः लोखंडी रॉडने मारहाण केली. हे गंभीर आरोप केले पुजा तडस यांनी. पुजा तडस या भाजप खासदार रामदास तडस यांच्या सुनबाई आहेत. ठाकरे गटाच्या नेत्या Sushma Andhare यांच्या उपस्थितीमध्ये पूजा यांनी पत्रकार परिषद आयोजित केली होती आणि यावेळी वर्धा लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार रामदास तडस यांच्या सुनेने तडस कुटुंबियांवरती गंभीर आरोप केले आणि त्याचमुळे आता पंकज तडस आणि रामदास तडस यांची लोकसभेची उमेदवारी धोक्यात आली आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. वर्धा लोकसभा मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार म्हणून रामदास तडस यांना पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आलेली आहे. दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस नंतर आता तडस हे आपल्या खासदारकीच्या हॅट्रिकसाठी तयारी करतायत. त्यांच्या प्रचारासाठी स्वतः नरेंद्र मोदी वर्ध्यामध्ये येणार आहेत. पण या सगळ्यात आता रामदास तडस आणि त्यांचा मुलगा पंकज तडस गोत्यामध्ये आलेत. आता झालं असं की अमर काळ्यांच्या प्रचारासाठी Sushma Andhare वर्धाच्या दौऱ्यावर आहेत. यावेळी रामदास तडस यांच्या सुनबाई आणि पंकज तडस यांच्या पत्नी Pooja Tadas यांनी अंधारेंची भेट घेतली आणि आपल्यासोबत झालेला सगळा प्रकार त्यांना सांगितला. त्यानंतर Sushma Andhare यांनी पत्रकार परिषद घेत या संपूर्ण प्रकरणाचा खुलासा केला. यावेळी Pooja Tadas यांनी सासरच्या मंडळीकडून आणि आपला पती पंकज याच्याकडून होत असलेल्या अत्याचाराची माहिती माध्यमांना दिली. तडस कुटुंबियांनी मला लोखंडी रॉडने मारहाण केली, बाळाचा बाप कोण आहे असा प्रश्न विचारून माझी बदनामी केली, बाळाचे डीएनए टेस्ट करायला सांगितलं. खासदारांनी त्यांच्या मुलाला बेदखल केलं म्हणतात, पण प्रत्यक्षात त्यांचा मुलगा घरात ठेवलेला आहे आणि मला बाहेर काढले, असाही आरोप Pooja Tadas यांनी केला. एवढंच नाही, वर्धाच्या दौऱ्यावर असलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे भेटीची वेळ देखील Pooja Tadas यांनी मागितली. त्यामुळे ऐन निवडणुकीमध्ये रामदास तडस यांची उमेदवारी आता धोक्यात आली आहे. पण Pooja Tadas यांची आपल्या सासरच्या मंडळींवरती आरोप करण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. दोन हजार एकवीस साली तडस कुटुंबियांचा हाच कौटुंबिक वाद चव्हाट्यावर आला होता. त्यावेळी Pooja Tadas यांनी रडत रडत एक व्हिडिओ महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्याकडे पाठवला होता आणि मदतीची मागणी केली होती. चाकणकर यांनी स्वतः त्यांच्या अकाउंटवरती हा व्हिडिओ ट्विट केला होता. या बारा सेकंदाच्या व्हिडिओमध्ये Pooja Tadas यांनी म्हटलं की मी पूजा रुपाली चाकणकर यांना मदत मागते, माझ्या जीवाला धोका आहे, इथे मॅडम प्लीज मला इथून घेऊन जा, मी रिक्वेस्ट करते, असं म्हणत कुटुंबाकडून अन्याय होत असल्याचा आरोप केला होता. दरम्यान यानंतर भाजप खासदार रामदास तडस यांचा मुलगा पंकज तडस यांनी पूजाशी वैदिक पद्धतीने विवाह केला होता. राहत्या घरीच अगदी साध्या पद्धतीने हा विवाह सोहळा पार पडला होता. सकाळी आणि दिवसभरामध्ये हे प्रकरण तापल्यानंतर संध्याकाळच्या सुमारास हा विवाह झाला होता. हा विवाह सोहळा पार पडल्यानंतर पूजा यांनी दाखल केलेली तक्रारही मागे घेतली होती. त्यावेळी हे प्रकरण चांगलं चर्चेत आलं होतं. माहितीनुसार पंकज आणि पूजा यांनी याआधीही एकदा विवाह केला होता, ज्याला घरच्यांनी मान्यता नव्हती.
दरम्यान सुनेने लावलेले सर्व आरोप भाजपचे उमेदवार रामदास तडस यांनी आरोप फेटाळून लावले आहेत. माझ्या मुलांना आणि पूजानं परस्पर लग्न केलं होतं, ते दोघं एकत्र राहत होते, त्यांच्यातच वाद सुरू होता. मी त्यांना कधीही भेटलो नाही, फक्त त्यांना ज्यावेळेस मुलगा झाला होता त्यावेळेस मी हॉस्पिटलमध्ये त्यांना भेटायला गेलेलो होतो. उलट पूजा काही लोकांच्या सांगण्यावरून मला ब्लॅकमेल करत होती. मात्र आता निवडणुकीच्या तोंडावरती मला अडचणीत आणण्यासाठी हे प्रकरण उकरून काढलं जात असल्याचा आरोप रामदास तडस यांनी केला. आता या प्रकरणावर रामदास तडस यांचा मुलगा पंकज तडस यांनीही पूजा यांच्यावरती गंभीर आरोप केले. हा हनी ट्रॅपचा प्रकार असून त्यांच्याकडून खंडणी मागितल्याचा दोन हजार क्लिप माझ्याकडे आहेत असं पंकज यावेळी म्हणाले. त्यात सहा प्रकरणं न्याय न्यायप्रविष्ट आहेत, त्यामुळे मी फार काही बोलू शकणार नाही. विरोधकांना हाताशी धरून तमाशा करण्याचा प्रकार आहे. ज्या मुलीला संसार करायचा असतो ती असा तमाशा करत नाही असंही पंकज तडस यावेळी म्हणाले. दरम्यान पंकज तडस यांच्या म्हणण्यानुसार हे प्रकरण न्यायालयामध्ये सुरू आहे. तर वर्ध्यामध्ये रामदास तडस यांच्या विरोधामध्ये पूजा तडस यांनी देखील अपक्ष निवडणूक लढवणार असल्याचं बोललं आहे. आता या प्रकरणामध्ये कोणकोणते खुलासे होत आहेत हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.